यामध्ये मोलाचं सहकार्य लाभलं या मैदानासाठी पैलवान नानासाहेब पिसे पठारवाडीकरांचं, त्याचबरोबर पैलवान रमेश चव्हाण मित्र परिवार आणि निरा बैलगाडा संघटना. सुटला सुटला या मैदानाचा फायनल फेरा सुटला. एक बाद झाला, एक बाद झाला आणि 6 जण पाहताय, त्यात अजून एक बाद झाला, अजून एक बाद झाला आणि चौघात लढत चालू आहे. कोण होतोय? अतिशय सुंदर. बाद किती झालेत बघा. ऐका ना, कागद घ्या, पेन घ्या. हो का, 2 मिनिटं इकडे या. ते दोन.